एका माजी आमदाराला अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत एक कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी नगरमधील एका पत्रकारासह दोन महिलांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इस्माईल दुरानी उर्फ भैया बॉक्सर, कल्पना सुधीर गायकवाड व बांगर अशी एक महिला असे गुन्हा दाखल झालेल्या तिघांची नावे आहेत. यातील भैया बॉक्सर व एका महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत बीड जिल्ह्यातील आष्टी पाटोद्याचे माजी आमदार यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्यादी दिली आहे. आरोपी भैया बॉक्सर हा नगरमध्ये एक ऑनलाईन news पोर्टल चालवत पत्रकार म्हणून मिरवत असे. तो व या दोन महिला असे तिघे जण गेल्या अनेक दिवसांपासून माजी आमदारास फोन करून पैशांची मागणी करत होत्या. तुमची अश्लील व्हिडिओ क्लिप आमच्याकडे आहे, ती सोशल मीडियावर व्हायरल करून तुमची बदनामी करू, तुमच्या विरोधात पोलिसांना बलात्काराचा गुन्हा दाखल करायला भाग पाडू आणि तुमचं राजकीय अस्तित्व पूर्णतः संपवून टाकू अशी धमकी देत ब्लॅकमेल केले. यातील भैया बॉक्सर याने माजी आमदार यांचे स्वीय सहाय्यक शेख यांच्याकडून पंचवीस हजार रुपये घेतले असे फिर्यादीत म्हटले आहे. वारंवार होणाऱ्या या ब्लॅकमेलिंगला कंटाळून माजी आमदारांनी नगरमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर फिर्याद देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. तर अटक करायला गेलेल्या पोलिसांवर भैया बॉक्सर याने रुबाब दाखवला. गुन्हा दाखल होताच पोलिसांचे पथक भैया बॉक्सरच्या घरी त्याला अटक करण्यासाठी गेले. त्यावेळी मी पत्रकार आहे, प्रेस क्लबचा सदस्य आहे, तुम्ही मला अशी अटक करू शकत नाही, माझी वरपर्यंत पोहोच आहे, विधानसभेत आणि संसदेत हा विषय उपस्थित करायला लावून तुमच्या नोकऱ्या घालवीन अशा प्रकारे पोलीस पथकाला त्याने धमकवायचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याच्या आरडाओरड्याकडे दुर्लक्ष करत त्याला पकडून पोलीस ठाण्यात आणले. तर आता भैया बॉक्सर याला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.